नमस्कार, मी हर्षदा उमेश पवार, प्रभाग क्रमांक पंधरामधून नगरसेवक पदासाठी उभी आहे बी जे पी पक्षातनं. तर आपलं तीन वॉर्डचं एक पॅनल आहे. अ मधून भाविका हर्षल घोरपडे, पंधरा ब मधनं हर्षदा उमेश पवार आणि पंधरा क मधून आदित्य नरहरी पाटील असे आहोत. आत्तापर्यंत आपण पाणी देतोय, मोफत सेवा देतोय टँकरची. ज्या बिल्डिंगला पाणी नाही आहे त्यांना फ्री ऑफ कॉस्ट बोरिंग उपलब्ध करून दिली आहे. परमनंट पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो आपण सॉल्व्ह करून दिलेला आहे. आणि मोफत हे आभा कार्ड वगैरे ते शिबिर केलेत. कर्करोग, ज्या रुग्णांना कर्करोग आहे त्यांना दर महिन्याला आपण पाच हजार रुपये देतोय. पुन्हा जे महिलांचे भजनी मंडळ आहेत वार्डामध्ये त्यांना तेरा भजनी मंडळांना आपण मोफत टाळ, मृदुंग हे सामानाचं वाटप केलेलं आहे. पुन्हा महिलांना आपण एकविरा ट्रिपला घेऊन गेलेलो आहे. जवळजवळ सतराशे ते पंधराशे महिलांना आपण घेऊन गेलेलो आहोत.
बोला मॅडम.
महिलांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नवीन नवीन संधी उपलब्ध करून देतोय. घरगुती महिलांना महिला बचत गट झाले ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा सोसायटीमध्ये बेंच नाहीये ते उपलब्ध करून देतोय. काही लोकांचं तर खूप म्हणणं आहे की आम्हाला गार्डन हवं आहे. ते जोपर्यंत आपल्या हातात सत्ता येत नाही तोपर्यंत आपल्याला ही गोष्ट शक्य नाहीये. त्याचे पण प्रयत्न आमचे चालू आहेत. प्रॉब्लेम आत्तापर्यंत आम्ही पाण्याचे प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह केलेले आहेत आणि तरुणांचा प्रॉब्लेम की त्यांना व्यवसाय, रोजगार उपलब्ध करून देणं. तर आमचा आम्ही उद्योजक आहोत. अंबरनाथ आनंदनगर एम I D सीमध्ये आमचे व्यवसाय आहेत, तर तिथे त्यांना नवीन सब नवीन संधी उपलब्ध करून देऊ. आणि महिलांचे जे आहेत उद्योग त्यांनाही काही आम्हाला कामं करता येतील ती आणखीन आम्ही कामं करून देऊ. पाण्याचे प्रॉब्लेम आहेत ते आम्ही आत्तापर्यंत बऱ्यापैकी सॉल्व्ह केलेले आहेत, पण आम्ही पदावर आल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर ते पूर्णपणे सॉर्ट आउट करू आणि आमदार साहेबांच्या माध्यमातनं जी काही कामं आहेत प्रभाग क्रमांक पंधरामधली ती पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
ताई बोला.
गेल्या दहा वर्षात जे काही कामं व्हायची राहिलेली आहेत ती आम्ही पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू आणि आमदार किसन कथोरे साहेबांच्या माध्यमातनं हे प्रयत्न आमचे चालूच राहणार आहेत. ट्वेंटी फोर सेवन आमचं कार्यालय ओपन असेल, आम्ही प्रत्येकाला अवेलेबल राहू प्रत्येकाच्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी. आणि आमदार किसन कथोरे साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली ही विकास कामे होणार आहेत, त्याची शंभर टक्के मी ग्वाही देते. आणि दोन तारखेला इलेक्शन आहे, तर तुमच्या या माध्यमातनं मी सांगते की आम्हाला प्रचंड बहुमतांनी, भरघोस मतांनी आम्हाला विजय मिळवून द्यावा.